पण शेवटी जे नशिबात असलं ते होतं आणि आलेल्या सगळ्या अडचणीला समोर जात मी ही निवडणूक लढवत आहे. आज खऱ्या अर्थानं या देशात हा लोकशाहीचा उत्सव आहे आणि या उत्सवात आपण सगळ्यांनी सामील व्हायचं आवाहन मी करत आहे. आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं, संविधानामुळे आपल्याला जो मतदानाचा अधिकार दिला तो अधिकार आपण सगळ्यांनी बजावला पाहिजे आणि खऱ्या अर्थानं संविधानाचा आणि लोकशाहीचा सन्मान आपण सगळ्यांनी केला पाहिजे. मतदानाचा अधिकार बजावून लोकशाही जिवंत ठेवायचं, संविधान जिवंत ठेवण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. आज कडाक्याचं ऊन आपल्या विदर्भात आहे, तरी पण सगळ्या मतदारांना मी आवाहन करतो की एवढ्या उन्हात देखील आपला मतदानाचा अधिकार वाया जाऊ न देता प्रत्येकाने जेवढ्या जास्तीत जास्त प्रमाणात करता येईल मतदान हे केलं पाहिजे आणि या देशाच्या लोकशाहीत आपलं देखील योगदान हे आपण बजावलं पाहिजे.
मॅडम थोडंसं इकडे लुक द्या ना. सर तुम्ही बसा इकडे. मॅडमला थोडं इकडे लुक द्या ना.
मॅडम इकडे बघा, इकडे इकडे इकडे.
साहेब तुम्ही बसा ना.
हॅलो. हो, बोला ना. लगेच देतोय. धानोरकर मतदान करतायत, लगेच.
दादा दादा मोबाईल थोडा
विकास मॅडम, विकास थोडा एक.
मोबाईल मागे घेणार होता, मोबाईल मागे घेणार, मोबाईल मागे घेणार दादा.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.